100% दिसेल. मग तुम्हाला बनवायसाठी बाबासाहेबांचं लिखाण आपल्याला आयुष्यभर पुरेल इतकं लिखाण आहे. आपण आयुष्यभर वाचत राहिलो तर ते संपणार नाही इतकं लिखाण बाबासाहेबांनी स्वतः केलेलं आहे. मूळची जी बाबासाहेबांची पुस्तकं आहेत ना, ती आपण वाचण्यावरती भर दिला पाहिजे. ती आपण वाचण्यावरती भर दिला पाहिजे. म्हणजे तुम्हाला नेमकेपणानं बाबांना काय साध्य करायचं होतं त्या मार्गानं जाता येऊ शकतं. त्यामुळं अधिक बाबासाहेब समजून घेण्यासाठी, बाबासाहेबांची तत्त्व समजून घेण्यासाठी, त्यांचा मार्ग समजून घेण्यासाठी आपल्याला मूळचं लिखाण बाबासाहेबांचं वाचलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं तुमच्या लक्षात येईल पहा, कारण जेव्हा तुमचा मूळचा प्रवाह बाबासाहेबांच्या विचारांचा पक्का राहतो तुमच्या डोक्यात, तेव्हा इतरांनी काय लिहिलंय त्याच्यात तुम्हाला समजू शकतं की यांना हे चूक लिहिले आहे, त्यांना ते चूक लिहिलेलं आहे, त्यांना हे बरोबर लिहिलेलं आहे, त्यांना ते बरोबर लिहिलेलं आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या विचाराची विसंगती कुठे झालेली आहे ही तुम्हाला तेव्हा समजते जेव्हा तुम्ही बाबासाहेबांची मूळ पुस्तकं वाचता. म्हणून म्हटलं की एखाद्याचं बाबासाहेब सोडून इतरांचं लिखाण जेव्हा आपण वाचतो तेव्हा त्या लिखाणावरती समाज पुढे नेण्यासाठी आपण आपलं मत ठाम करू नका, पक्क करू नका. त्यामुळं आपल्या तरुणांना देखील आणि आपण स्वतः देखील काळजी घेतली पाहिजे की बाबासाहेबांचं मूळ लिखाण आपल्याला वाचलं पाहिजे.